जरा काजलच्या मम्मीला जरा बरं नाही आहे आणि फोन आला होता म्हणून डायरेक्ट आम्ही तिकडे जातोय.
बरं नाहीये. मला माहित नाही, सकाळपासून असं मी मम्मीला सारखी कॉलच करते, कुठे काय करते, काय करते, काय खाल्लं. तर मग ती एवढ्या वेळ मला बोलत नव्हती सकाळपासनं. मध्येच मग मी परत एकदा फोन केला ना, तेव्हा मला बोलली की मला बरं नाही वाटत आणि रडायला लागली. मग मला टेन्शन आलं, मग म्हणून मग का आम्ही ठरवलं आपण घरी जाऊया आधी मम्मीकडे.
इकडे येणं फिक्स नव्हतं. काजल होतं का फिक्स इकडे येणं? आम्ही म्हणजे येणार होतो काजलला घेऊन, पण उद्या किंवा परवा येणार होतो. तर मी काही माझे कपडे पण आणलेले नाही, काही नाही आणलेले.
काहीच
पण किचन बघा एकदम छान आहे. आता मम्मीला, भाईला, दिलला सर्वांना इकडे घेऊन येतो मी. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवलं ना, आपण जो फ्लॅट शोधतोय ते आपण बुक केलेला आहे, म्हणजे त्यांना डिपॉझिट पेमेंट केलेले आहेत आणि बाकी सर्व प्रोसिजर इथे आल्यानंतर आता मुंबईला जायचं आहे, पटकन शिफ्टिंगचं काम आहे म्हणून मी पटकन आत्ता जी ट्रेन बुक केली, सकाळची जी नेत्रावती असते नऊला, ती पण एक तास लेट आहे, ती आपण बुक केलेली आहे. बाकी आता थोडेफार जे कामं राहिलेले आहेत आपल्या होमस्टेमध्ये, म्हणजे घरात जे करतो, पण त्या अगोदर आपल्या बुबूंसाठी बिस्किटं. हे बघा कालू रेडी आहे आणि बुबू पण रेडी आहे. बुबू चला तुम्हाला सकाळचं वातावरण दाखवतो. आता वाजले सकाळचे आठ. बुबूचा खाजा आतमध्ये दिला आहे ते बघ, एकदम छान वाटतंय बघा, मस्त वाटतंय. सुरुवातीला बघा ट्विन टूमध्ये आलो आहे. इकडचा फॅन आणि आपल्या किचनमधला फॅन ऑन केला आहे, म्हणजे जरा व्हेंटिलेशन होऊ द्या जाता जाता. आणि त्यासोबतच ट्विन वनमध्ये पण फॅन दोन्ही ऑन केलेत बघा. बाकी इकडचं पण वातावरण बघा, हे पण आपल्याला आल्यावरती सर्व साफ करायचं, क्लीन करायचं आहे आणि हे पण सर्व व्यवस्थित आपल्याला करायचं आहे बघा. आणि बाकी आपले माडा बघा, सारेगमा पदानिसा कशा हाईटवर गेलेत. बाकी आता मी वरती पण आलो आहे बघा, आपलं जसं आहे तसंच आहे, एकदम छान. आता गोल्डन सिल्वर रूम पण जरा ओपन करतो आणि दोघात फॅन लावून ठेवतो जायच्या अगोदर. सिल्वर रूमचे पण लाईट फॅन लावले, लाईट नाही लावले म्हणजे दोन्ही फॅन गोल्डमध्ये, दोन्ही फॅन सिल्वरमध्ये लावले. आणि बाकी आता आपल्याला जेव्हा आपण इथे येऊ तर आपल्याला इकडे आता कडप्पा लावायचा आहे, म्हणजे अशी लादी लावायची की हे जे खालचे गॅप्स आहेत ना हे पण प्रॉपरली फिल होतील सर्व. हे बघा काळू आली वरती बघायला की मी काय करतोय. काळू काय करते? हे बघा आली, ते लक्ष ठेवायला येतात की काय करतोय मी. भरपूर दिवसांनी वरती आलो ना. बघा प्रत्येक गोष्ट बंद राहिली ना तरी ती बंद होते, म्हणून थोडीफार ती चालू करून ठेवावी लागते. पाण्याची काय वरती चढवायची गरज नव्हती, पण आपला पंप जर चालू नाही केला तर तो बंद राहून पण असा आखडून राहतो. तर भरपूर सर्व काही गोष्टी केल्या, चारही रूम बघितले, बुब्बूंना आपल्याला खायला दिलं, कार चेक केली, कार तर काल पण चालू होती. त्यासोबतच इकडे मी माझी ॲक्टिवा पण चालू केली आहे बघा. नाही तर ॲक्टिवा बंद होते, मग ॲक्टिवा चालू होत नाही नवीन आल्यावरती आपण मग. तर अशा प्रकारे आपण सर्व चेक केलेलं आहे.
बघा कामामध्ये हे सुद्धा एक काम आहे की जेवढे ते लोखंडाचे असे टायर आहे जिकडे आवाज येतो ना, तर तेल टाकलं की आवाज येत नाही. तर जायच्या अगोदर म्हणजे लास्ट टाईम पण मी गेलो होतो ना, त्याच्या अगोदर पण मी तेल टाकलं होतं. आता पण मी जायच्या अगोदर तेल आल्यावरती तेल टाकतो. आणि त्यासोबतच इथे सुद्धा म्हणजे हे कसे जे जॉईंट्स आहेत ना, मग ते नंतर खराब होत नाही आणि आवाज पण करत नाही, तर भरपूर आवाज करतात ते. चला हे बघा, यांना इकडे खाण्यात बिझी ठेवलं आहे. बुब्बू बघा आपले बिस्किट पण खाल्ले नाही. बुब्बू जा घरी, जा घरी जा. आता ती तिथे जाईल बघा. चला अशा प्रकारे आपण रत्नागिरीमध्ये येऊन आपलं जे काम होतं ते आपण केलेलं आहे.
बुबू पाटी जा घरी जा.
आता आपण चाललो. किती वाजले माहिती आहे काय? बरोबर नऊ नऊ वाजलेले आहेत. आपली ट्रेन आता सव्वा नऊचीच होती, पण ती जरा अर्धा एक तास लेट आहे. ओके, ही बाई आली पाठोपाठ, यायची ना तर विक्रोळीला भागवायला पाहिजे.
विक्रोळीला
हे बघ ते तिघं तिकडे गेलेत बघ.
ते जात असतील तिकडे वाटतं.
पण इकडून सीनरी किती छान वाटते ना. हे बघ आता असं बघायला मिळणार नाही युजली आपल्याला.
हम्म.
म्हणलं बब्बू आले काही दुसरीच आली कोणतरी. गावासारखं एकदम छान. बघा ऊन आहे, पण खरं वातावरण जर तुम्हाला एकदम छान बघायचं असेल ना, डोळ्याला जर छान वाटायचं असेल ना, तर पावसात यायचं. बघा प्रत्येक आजूबाजूला सर्व हिरवंगार झालेलं आहे. आपण हे रत्नागिरी रेल्वे स्टेशनला पोचलो आहे. नऊ लावून नऊ नऊला निघाले तर नऊ बावीस झाले बघा. आणि नेहमीच मुंबईला जाणारी गाडी कन्फर्म प्लॅटफॉर्म नंबर टू किंवा प्लॅटफॉर्म नंबर थ्री, हा थ्री आहे टू आहे, म्हणजे एकाच ठिकाणी आपल्याला खाली जायचं असतं. हे बघा इकडून समोरून हा प्लॅटफॉर्म नंबर टू, हा प्लॅटफॉर्म नंबर थ्री. बघा कोकणातल्या कॅन्टीनमध्ये काय काय मिळतं बघा. हे गोव्याला मिळतं माहिती आहे ना.
सगळंच मिळतं. होय. पूजाला आवडतं, चांगलं असेल हे.
चला ही बघा आपली आली नेत्रावती एक्सप्रेस.
येस. आपला कोच आहे, आपला कोच आहे बी फोर.
ही नऊ दहाची गाडी होती. हा नऊ नाईन फॉर्टी फाईव्हला आली, म्हणजे थर्टी फाईव्ह मिनिट्स लेट आली. ठीक आहे, तेवढं तर ठीक वाटतं. हे बघा आपलं ए सी स्लीपर काही असा दिसतो.
बी वन.
वा वा, गाडी एकदम छान आहे. चौथा चौथा आता बघा हा चिपळूण स्टेशन आलाय बघा, चिपळूण. हे चिपळूणला गाडी बघा भरपूर वेळ थांबली आहे. खाली पाईप दिसत आहे तुम्हाला हे वाले, तर हे पाणी भरायला थांबले बघा. आता पुढे पुढे जाऊन येल्लो पाईप कनेक्ट केलेत बघा. म्हणजे गाड्या म्हणून पण थांबतात मध्ये मध्ये स्टेशनला. ते चिपळूण स्टेशन आहे. गाडी कुठे आली आहे? खेडला आली आहे. किती वाजले? बारा सहा. किती मस्त वाटतं बघा हिरवगार. बघा आमचं जेवण आलं इकडे. टिशू बिशू घेऊन रेडी आम्ही.
मला चढायचं
इथे बसायला लागेल तुला. बघा काय काय जेवायला आलंय. लोणचं दिलं, बिर्याणी, हे काय चपाती, ही ग्रेव्ही दिली आहे बघा, आणि हे चिकनचं दिलं आहे. कितीला काय कितीला ते पण सांगतो तुम्हाला. जमेल ना चढायला? असं अशी बसलीच तरी चालेल. आता माहिती पडलं आपल्या दोघांच्या वजनाने खाली गेलं.
नाही.
चला, हे नेत्रावती एक्सप्रेसचं जेवण आहे. आपण एक्सपिरियन्स शेअर करूया ना कसं आहे ते.
सगळेच जेवतायत.
सर्वांनीच घेतलं आहे बघा, सर्वांनीच घेतलं आहे. चल इथे सुरुवातीला काय उघडूया सांग.
नाही.
चपाती पन्नास रुपये, पाच चपात्या आहेत वाटतं. उघड आहे. चला चपाती हे हे काढ. हे पाच चपात्या दिलेत.
छोटे.
पाच चपात्या पन्नास रुपये. ठीक आहे ना, पण एमर्जन्सीला.
हम्म.
हे रत्नागिरीला बनतात हा आपल्या इकडे.
हम्म.
आपण काल फ्लॅट बघायला गेलेलो ना, त्याच्या बाहेर कॅन्टीन आहे ना, तिकडे बनतात ते.
हा.
तर हे दिलं आहे आणि त्यासोबतच हे एकशे चाळीस रुपयाचं आहे.
चिकन आहे ना?
<clears throat> नाही, हे बिर्याणी, हे सॉरी, हे चिकन आहे. ते ठेव ना, खायचं आपल्याला ते.
सगळंच ठेवू, गार होईल ना बाहेर.
नाही, ठेव इकडेच. आणि हे बघ, हे हे उघड आता. हे एकशे हे वन फॉर्टीला आहे.
काय आहे?
मी तुला चढताना बोललो की नाही, ते चिकन मॅरिनेट करत होते पॅन्ट्री कार्टमध्ये, बोललो ना?
हे होतं का वाटतं.
हां, तर हे बघा, हे वरचं काढूया, पण कसं चिकन दिसतंय बघा. चिकनचे पीस बघा, तीन चिकनचे पीस दिलेत वन फॉर्टी रुपीजला.
हम्म.
ठीक आहे ना, गाडीमध्ये तेवढं तर तेवढा. हे हड्डी आहे बघा पूर्ण, हे हड्डी आहे, पण हे म्हणजे बोनलेस नाही ते सर्व हड्डीवाले ते सर्व हड्डी हड्डी आणि मांस.
होय. हड्डी सोबतच.
हा बघा, आणि त्यासोबतच हे ग्रेव्ही आहे, ग्रेव्ही
बिर्याणीची असेल.
नाही, हे ह्याची ग्रेव्ही असेल. चपाती खायला ग्रेव्ही लागते ना, तर ह्याच्यात टाक असं.
हम्म.
हे बघ, हवं तर ना हे ह्याच्या साईडला काढून घेऊया, चालेल. म्हणजे हे लंच आहे बघा इकडचं नेत्रावती एक्सप्रेसचं, तुमच्यासोबत शेअर करतो आम्ही. आणि ही बिर्याणी एकशे दहा रुपयाला पडली.
चिकन बिर्याणी.
ऑर्डर आतमध्ये द्यायची, अकराला ऑर्डर घेऊन गेलेले ते, पण बाराला सव्वा बाराला आणून देतात.
हम्म.
पण ऑर्डर नाही दिली तर ना मग मग उरलेला मिळणार मग काय ते.
मिळत नाही. हां हां.
आम्ही पण बघा, आम्ही पण खातो आणि तुम्हाला एक्सपिरियन्स शेअर करतो. कधी नेत्रावती नेत्रावतीमध्ये आलात, आवडलं तर सांगतो तुम्हाला. सकाळी नऊची गाडी असते ही रत्नागिरीला, साडेतीनला तीनला पनवेलला पोचते. ही एल टी टीला जाते, कुर्ल्याला जाते. हे बघ, सुगंध तर छान आलेला आहे. हे आपण आता ठेवूया इकडेच. हां, टी सी चेकिंगला येतात आता, तिकीट विचारतात. बिना तिकीटचे येऊ नका, नाही तर बाहेर काढतील. तर इकडे बघा, चिकनचे पीस आम्ही खाल्ले. आवडलं तुला चिकनचे पीस?
मस्त, छान होते.
रिकमेंडेड करू शक घेऊ शक मसाला पण, मीठ पण एकदम छान होतं आणि गरम गरम खाल्ले तर चांगले वाटतात.
हो हो, मॅरिनेशन छान केलंय. हम्म, छान होतं. हो, चांगलं वाटतं.
म्हणजे नेत्रावतीमध्ये येऊन घेऊ शकता तुम्ही हे, बरोबर.
घेऊ शकतो हो.
आता आपण बिर्याणी ओपन करूया. आणि प्लेट पण त्यांनी दिली आहे, ग्रेव्ही पण छान होती बघ, चपाती पण छान. हा भात आपला बिर्याणीचा नाही, पण एकदम नरम नरम आहे, छान आहे. आपण पीस बघूया पहिले, इम्पॉर्टंट.
एकच मोठा आहे वाटतं.
बापरे, एकच.
त्याच्यात टाक प्लेटमध्ये.
हे बघा, असा पीस आलेला आहे पूर्ण, एकच मोठा दिलेला आहे, म्हणजे टेन्शन नाही घ्यायचं मला एक नाही दिलं, दोन नाही दिले.
हो, एकच मोठा आहे. आता अर्धा अर्धा करत
आता आता हात हात टाकलाय म्हणून मी हा बिर्याणी. ओके, खडे मसाले काढा जरा, चव घेऊन बघूया. चव घेऊन बघ काजल, म्हणजे इन्स्टंट सांगता येतो की बरोबर आहे की नाही. सुंदर आहे, जरा वेगळी पद्धत पण चांगला आहे. साऊथ साऊथ इंडियन स्टाईल वाटते जरा, आहे ना?
सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते.
या गाडीमध्ये सर्वात जास्त साऊथ इंडियन जास्त आहेत ना?
साऊथ इंडियनच आहेत हो.
बाजूला साऊथ सर्व. हे बघ, हे चिकन बघ, चिकन खाऊन बघ, चिकन खाऊन बघ. या गाडीमध्ये तुम्ही हे आम्ही जे खाल्लं ते खाऊन बघू शकता, चांगलं आहे. ओके,
हम्म.
आली का गाडी?
पोचलो पनवेल स्टेशन.
आता बघा आम्ही पनवेल रेल्वे स्टेशनच्या बाहेर आहे. इकडे पण पावसासारखं झालं आहे सगळं.
आणि इथे मी माझी चप्पल बघते तर माझ्या चप्पल मिळतच नाही मापाची.
नाही, आमची कशी गाडी बुक होते ना, त्यासाठी काजल टाइमपास करते चप्पलाबरोबर.
<laughs> चप्पलचा साईजच नाही माझा. ते काका पण हसतायत. फोर्टी वन पर्यंत दाखवली, साईजच येत नाही.
पण आता आपली गाडी कुठे कुठच्यासाठी बुक केली आपण?
आता आपण कुठे जातोय? बदलापूरला जातोय आईकडे डायरेक्ट.
विक डायरेक्ट. जरा काजलच्या मम्मीला जरा बरं नाही आहे आणि फोन आला होता म्हणून डायरेक्ट आम्ही तिकडे जातोय.
बरं नाही आहे.
विक्रोळीला जाणार होतो
विक्रोळीला जाणार होतो, पण मी कॉल केला ना मध्येच मम्मीला. मला माहित नाही, सकाळपासून असं मी मम्मीला सारखी कॉलच करते, कुठे काय करते, काय करते, काय खाल्लं. तर मग ती एवढ्या वेळ मला बोलत नव्हती सकाळपासनं. मध्येच मग मी परत एकदा फोन केला ना, तेव्हा मला बोलली की मला बरं नाही वाटत आणि रडायला लागली. मग मला टेन्शन आलं. मग म्हणून मग का आम्ही ठरवलं आपण घरी जाऊया आधी मम्मीकडे. एकटी आहे ना ती तिकडे, म्हणून घरी चाललोय.
मग डायरेक्ट गाडी बघा पनवेल टू बदलापूर गेलेली आहे. दीड तास दाखवतोय, पाचला ड्रॉप दाखवतोय, साडेतीन ते पाच, दीड तास. गाडी नाही आली तोपर्यंत बघा पान खातोय बघ,
भैया पान खा रहे.
बिना तंबाखू आणि बिना हे गुटख्याचं
<laughs> गोड पान आहे ते,
पान हेल्दी असतो खायला.
गोड पान आहे.
हम्म. काजल, आपल्याला नेहमी प्रश्न असायचा ना की हे दगड उचलणाऱ्या गाडीला कसं आणतात, ते बघ या ट्रकमध्ये बसवलं त्या गाडीला. आता आपण जेव्हा ओव्हरटेक करू तेव्हा आपल्याला दिसेल. माहिती नाही ती दगड उचलणारी आणि सर्व ती साफ करणारी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ टायर तर पाठी आहे. हां, हे बघा कसं ठेवलं जातं. किती बिल्डिंग्स आहेत बघा.
भरपूर आहेत ना बिल्डिंग काजल.
सगळीकडे बिल्डिंगच बिल्डिंग.
वा वा, हे बघा बदलापूरची सर्व सुंदर बिल्डिंग. लिफ्ट बंद झाली आमची. ए चालू झाली, चालू झाली, ए चालू झाली.
मग चालू होते ती लाईट गेली तरी चालू होते ती.
दाब दाब बटन दाब.
जी मध्ये आली.
तर बघा आता मी काजलच्या घरी आलोय आणि काजल आता मला आई बाहेर मम्मी बरोबर बोलते आणि इकडे लाईट एवढीच आहे.
होय.
हां, काजल आता मला पाणी तापवते पियायला पण आणि आंघोळ करायला पण.
आंघोळ आणि आंघोळीला पण. आमच्या इथे कसं सकाळी पाणी येतं, पण ते दहा वाजेपर्यंतच असतं, गरम पाणी येतं नळाला.
आजचा टायटल काय असणार? भरपूर दिवसांनी आलो माहेरी, सासरी. मी आलो सासरी, तू आली माहेरी.
माहेरी होय. चार महिने
एकदम मस्त छान वाटतंय, भरपूर छान. आज बघूया फ्रीजमध्ये काय आहे का खायला.
चॉकलेट आहे काय?
चॉकलेट आहेत काय?
तिथे काय आहे?
हे काय थम्सअप?
काय आहे?
थम्सअप नको, चला जाऊ दे. आता इकडे आंघोळीसाठी बघा आम्ही रेडी केलं सर्व.
इथे चॉकलेट असतात. आईस्क्रीम पण आहे.
काय आहे?
आईस्क्रीम
नको आईस्क्रीम नको, ठेव तो पूजा जायचा ठेव.
आणि तो
चला आता मी बघा आमचं इकडे येणं फिक्स नव्हतं. काजल होतं का फिक्स इकडे येणं? आम्ही म्हणजे येणार होतो काजलला घेऊन, पण उद्या किंवा परवा येणार होतो. तर मी काही माझे कपडे पण आणलेले नाही, काही नाही आणलेले.
काहीच नाही.
तर इकडे जे एक्स्ट्रा कपडे आहेत ते मी घालणार आहेत सर्व मिक्सिंगमध्ये, पण आंघोळ करून.
पण इकडे पण इकडे ठेवलेत, म्हणजे माझे जिजू आहेत ना त्यांचे, त्यांच्यासाठी पण नवीन कपडे असं ठेवलेले तिकडे साईडला, म्हणजे कधी आलं इमर्जन्सी मध्ये तर घालायला होईल ना.
हे बघा ते घालणार आहे मी आता.
होय.
आता आई जरा रेडी नाही आहे त्या पोझिशनमध्ये, म्हणजे व्यवस्थित ड्रेसअप नाही तर आपण नंतर दाखवूया त्यांना.
मम्मीशी बोलते,
पण आवाज येत आहे का? <laughs>
फोनवर बोलते मम्मीशी.
चला झालं पाणी गरम झालं.
हो.
म्हणजे असं रुटीन असतं बघा, तिकडे धावपळ, मग परत फॅमिली पण आपल्याला बघावी लागते, सर्वांना सांभाळून घ्यावं लागतं. आणणार होतो काजलला, पण काजलला बोललेलो तीन दिवसानंतर. तिकडे निघतानाच बोलत होतो की नाही तीन दिवस मला काम आहे तुझ्याशी मुंबईला विक्रोळीला, पण कामाच्या पुढचं हे काम म्हणजे कामापेक्षा जास्त इम्पॉर्टंट ही फॅमिली आहे, म्हणजे काजलचं आहे. म्हणून लगेच आम्ही इकडे आलो. लगेच पनवेलला उतरलो, जे आम्ही ठाण्याला उतरणार होतो.
आमच्या हो,
मग पनवेलवरून कॅब करून बदलापूरला आलो इकडे.
आम्ही आलो तर मम्मी तरी जरा हॅपी आहे जरा.
आता आले की जरा हॅपी झाली. कसं माणूस पाहिजे असं बोला, तशी पूजा अविनाश आणि सर्व बाकी फॅमिली मेंबर येत राहतात. पण काजल पण आता परत गेली. पण असं नाही की आम्ही परत गेलो की नाही, आमच्यासाठी हा घर पण आहे बघा. इथे मम्मी, मी, भाई, ताई, काजल कोणी पण येऊ शकतो, राहू शकतो इकडे.
येऊ शकतो.
म्हणजे हाच आमचा एक सेकंड होम म्हणून विक्रोळीला असणार आहे.
सेकंड होम. हो.
आणि काजलच्या मम्मीला पण आपण तिथे बोलवू. आता सर्व सेट करू द्या पहिलं तिकडे सर्व फ्लॅट घेतलेला तो. आणि तुम्हाला पण फ्लॅट आवडला काय तो आम्हाला काल तर सांगितलं, पण तोच फ्लॅट आमचा फिक्स नव्हता तो फ्लॅट. आम्ही भरपूर सर्च केले, नियर बाय सर्च केले, पण सर्व रिक्वायरमेंट त्याच्यात आम्हाला दिसले.
दिसली म्हणून आम्ही तो सिलेक्ट केला.
आणि भाई पण क्लोज राहतील म्हणून तो सिलेक्ट केला. वर्षभर राहूया, बाकी आपलं तिकडे जागा जागा पण घेतलेलीच आहे, क आर्किटेक्ट प्लॅन आपण बनवायला टाकलेलाच आहे, तुम्हाला समजलंच असेल मी काय म्हणतो आहे डायरेक्टली इनडायरेक्टली.
पुढचं पुढे बघूया मग. हो. <laughs>
ओके, तर इकडे आता काजल काय जेवण बनवते नंतर बघूया, पण जरा हा अवतार बदलूया, सकाळपासून अवतार आहे.
हो. <laughs>
पण आम्ही एक तुम्हाला सांगतो, एक हे माझ्याकडून टिप, कधी पण तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये चांगले पैसे टाका, ट्रॅव्हलिंग व्यवस्थित करा, असं ट्रॅव्हलिंगमध्ये कंजूसी करू नका, कारण ट्रॅव्हलिंग जर लागली तर पूर्ण दिवस खराब जातो.
खराब जातो.
आज आम्ही सकाळपासून आहे पण चांगले ए सी कोचमधून आलो, परत कॅबने आलो, ठीक आहे पैसे लागतात सर्वांना आहे तेवढं समजतं, पण ट्रॅव्हलिंग जर आपण चांगली केली ना तर आपल्याला प्रवास लागत नाही आणि दिवसाचं दिवसाच्या पुढचं काम करू शकतो.
झोपून आलो चांगलं मस्त. आणि पुढचं काम पण मग बरोबर होतं ना आपल्याला करायला.
नाहीतर आज कॅमेरा घेऊ पण शकत नव्हतो, एवढी परिस्थिती झाली असती आमची आज, आणि इकडे पण टायमिंगवर पोचलो नसतो आम्ही.
मस्त.
ओके, तर आता मी आंघोळ करतो आणि तुमच्याशी जरा थोड्या वेळाने बोलतो. बघा इकडे चांगली आंघोळ केली, फ्रेश. दुनियात एवढं रिलॅक्सेशन कुठेच नसतो जेवढं आंघोळ करून मला, म्हणजे इवन तुम्हाला पण होत असेल. आणि हा टी शर्ट दिसतोय, हा असा टी शर्ट आहे की जो माझा टी शर्ट आहे पण काजल घालायला लागलेली आणि काजल घालून एकदा इकडे आली आणि इकडेच विसरली होती, त्या रिझननी तरी मला का माझा टी शर्ट परत घालता आला.
हा.
बघा दोन तीन
कारण की इकडे जे टी शर्ट आहे ते ओंकारला येतच नाही.
हा भरपूर टी शर्ट आहेत आणि मला नाही होत ते, म्हणून मी मग काजलच्या मम्मीने हा दिला. बघा हा एकदम व्यवस्थित झाला, एकदम फ्रेश.
हा.
आणि या घरी मला सर्वात जास्त आवडते ती ही पाठची बाल्कनी. बघा आता लाईट नाही आहे म्हणून, पण भरपूर इकडून हवा अशी छान येते आणि मस्त वाटते. चला मग असं आमचं रुटीन. इकडे काय दिसतं आहे
अनुची बदल पूजाना आणि जिजूना.
कोणा ना? अरे वा, बघा आम्ही सर्वांना एक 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 करून विसरत नाही, आणतो तरी आम्ही दिसली म्हणून.
हा.
ओके, आणि काय सांगतोय आता जेवण काजल
आणि आता मी जेवण बनवते. आमचं मोस्ट फेवरेट. खूप दिवसापासून आम्ही वेट केलेलं, आम्हाला मिळालं नव्हतं जेवायला असं.
डायरेक्ट बोलतो वरण भात आणि बटाटा फ्राय हे माझं तरी सर्वात जास्त आवडीचं आहे.
वरण भात बटाटा फ्राय.
इवन कधी कधी बिर्याणी खाऊन इवन कधी कधी बिर्याणी खाऊन पण एवढं हेवी होतं ना, पण ह्या गोष्टी लाईट गोष्टींना ऑल ऑल टाईम फेवरेट आहे माझे.
आता माझं पण झालंय आवडीचं. खूप दिवस झालेले आम्हाला असं घरातलं जेवण मिळालंच नव्हतं.
आता जरा आमची आमची जरा माझी जरा सासूमा जरा माझी जरा सासूमा जरा आजारी आहे, तर त्यांना दाखवू आम्ही तुम्हाला, पण आज नाही तर उद्या जरा चांगलं गाऊन घालू एकदम व्यवस्थित आणि जरा बसू देवासारखं समोर, आणि मग त्यांच्याचकडून <laughs> करून घेऊ आपण काहीतरी, ठीक आहे, पण दाखवू तुम्हाला.
दोघं रत्नागिरीत आम्ही आम्ही मी बोलते ना. थोडं <laughs> करून घेऊ. करून घेऊ नाही तर नॅचरली आहे तिचं.
<clears throat> आणि आज मी इथे राहतोय आणि मग उद्या मी परत विक्रोळीला जाणार आहे, काजल इकडेच राहणार आहे. मला भरपूर विक्रोलीचे काय काय काम पेंडिंग आहे तुम्हाला पण दाखवायचे आहेत आणि मला पण करायचे आहेत.
बाबू सी एस टीला जायचं, मला फोन कर, मी तुला डायरेक्ट तिथं भेटते.
बघा ही जी प्लॅनिंग बघा, सी एस टीला जायचं, हिला क्रॉफर्ड मार्केटला जायचं आहे काहीतरी घ्यायला, काहीतरी घ्यायला, पण सिक्रेट सिक्रेट आहे ते, ते सर्व म्हणजे तुमच्यासाठी काहीतरी आम्ही घ्यायला जाणार आहे.
नाही ते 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 कशासाठी? ते पण तुमच्याचसाठी. ते ते पण तुमच्याचसाठी, ते पण सिक्रेट आहे.
बघा ते काय आहे ते तुम्हाला सरप्राईज, ठीक आहे.
मग हो, नाही तर हा परस्पर गेला तर सिलेक्शन मी करणार ना.
बघा एवढं एवढं ट्रॅव्हलिंग केली कॅबमधून, पण ते दीड तास लागले पनवेलपासून इथे यायला तरी.
हो, ही आमची मम्मीची फ्रेंड बोलली की फोर्टी फाय मिनिट्समध्ये बाईकने माझी पुलगी यायची.
हां, मग ती एकदम हायाबुसानी येत असेल. आमची ठीक आहे, राहू द्या.
आमची आरामात आरामात.
चला आता काजलला डिस्टर्ब नाही करत, आता मला जेवणाचं लेट व्हायचं आणि मीच बोलायचं भूक लागली.
आधी मी चहा पिणार आहे पाच दिवसानंतर गाईज. आज मी एक चहाची घोट चहाची
आणि अजून एक सांगतो, थोड्या दिवसाने मी मम्मीला घेऊन इथे येणार आहे काजल बरोबर राहायला. भाईला पण आणि दिलला पण घेऊन येणार आहे. आम्ही इकडे राहणार आहे पाच दिवस.
आहे माहिती नव्हतं.
सर हा सर्व हे काजलला आता सांगतो मी, कारण वातावरण भरपूर छान आहे इकडे, मस्त वाटतंय. तिकडे गरम होते, इकडे थंड वाटतंय. बदलापूर शेवटी काय, बदलापूर एक
हा इथे गार आहे. नाही आहे.
जाऊ दे, पण बदलापूर एक चांगलं शहर डेव्हलप होतंय. गाव होतं पण डेव्हलप होतंय.
पण मी एक तुला खरंच ते तू बोललास ते तुझ्या तोंडातनं गेलं ते बरं झालं, नाही तर मला असं कन्व्हिन्स करावं लागलं असतं तुला की ॲक्च्युली विक्रोळी आणि बदलापूरमध्ये खूप डिफरन्स आहे. इकडे अशी शुद्ध हवा येते, जसं गावी जसं फील येतं.
हां, पण ह्याच्यापेक्षा जास्त शुद्ध हवा रत्नागिरीत आहे.
हा ते वेगळंच विषय ना.
जेवढी शुद्धता, जेवढी प्युरिटी रत्नागिरीच्या बंगलोच्या तिकडे आहे ना, तिकडे इकडे मुंबईला कुठे तुम्ही कंपेअर नाही करू शकत.
गावी येते तेवढं ते सगळीकडे नाही मिळणार.
हां, एक महाबळेश्वर आणि माथेरान ह्या ह्या पॉईंट्स वेगळ्याच आहे.
तस ते
आउट ऑफ the world ते हेवन आहेत, म्हणजे ते एकदम स्वर्ग आहेत. ठीक आहे, तिकडे पण कधी कधी जाऊ आम्ही, टूर प्लॅन करू. आईला पण नेऊ जरा चेंजसाठी, म्हणजे सासूमाला नेऊ, कारण आई मम्मी कधी समजणार, सासूमा बोललं की लगेच समजेल, पण त्यांना मी आईच म्हणतो.
लोणावळ्याला जाऊया.
ठीक आहे, तर आई सासूमा त्यांना पण नेऊ, सर्व नेऊ, ट्रिप काढू, तुम्हाला पण थोडंसं वेगळं वाटेल. पण आता आम्ही तळलेला बटाटा आणि वरण भात खातो, तुम्ही पण खायला या आमच्यासोबत. ओके,
आधी मी चहा पिणार आहे, मग मी कामाला लागणार आहे.
चालेल, जा.
चहा आणि गुड्डे बिस्किट.
मग मला पण दे.
हो चालेल, पिशील ना?
वा वा वा, आमच्या सासूमाचा खजाना बघा, गुड डे बिस्किटचा खजाना इकडे.
आणि अजून पण काहीतरी दिसला मला.
माझा ऑल टाइम फेवरेट आहे. मला चहा अशी पियत नाही मी. बघा काजल, काजलला पण माहिती आहे मी कसं करतो, बिस्किट बुडवतो, बिस्किट संपलं म्हणजे मला पोट भरलं किंवा चार पाच बिस्किट झाले किंवा मग ती चाय पियत नाही मी. ती चाय गेली, फक्त ते बिस्किट पुरती, खारी पुरती, टोस्ट पुरतीच चहा असते.
असे बरेच जण असतात.
हां, तुम्ही पण असाल ना कमेंट बॉक्समध्ये सांगा, असे आपले भरपूर टेस्ट असतील ना.
माझी बहीण पण चहा नाही पीत, पण कॉफी कधीतरी खूप क्वचित.
नाही पियत का? पण किचन बघा एकदम छान आहे. आता मम्मीला, भाईला, दिलला सर्वांना इकडे घेऊन येतो मी. हा, आणि तुम्हाला इकडचे ब्लॉग दिसत राहणार आहे आता.
ए
रत्नागिरीला नाही तर मुंबईला नाही तर बदलापूरला तर आम्ही असणारच.
ए.
तेवढा काजलला पण मम्मीला जॉईन होत होईल. आणि इकडे बघा काजलने हे काय बनवलंय,
हे आमचा काय नाही सगळं असंच म्हणजे कप वगैरे जे काय चाय कट्टा आहे हा पटापट.
चाय कट्टा. चाय कट्ट्यामध्ये थोडी थोडी घ्या पण आहे इकडे. आणि ब्रश कशाला ठेवले चाय कट्ट्यामध्ये?
काय
हां,
easy to access, easy to access.
लगेच हे करायला. चमचे बिमचे बघा एकदम छान, एकदम मस्त वाटतंय.
ते आता मी जरा चांगलं सगळं स्वच्छ करून मस्त जरा ठेवणार आहे हळूहळू. दूध आहे का बघूया आधी, नाही तर कोरी चेक करावी लागेल. आहे आहे दूध आहे, ऑल टाइम दूध आहे आहे दूध आहे, दही पण आहे.
बघा भरपूर जायला आम्ही बिल्डिंग मस्त आणि अशा ठिकाणी होतं की आमच्या जवळ आहे
इथे बघा आपला व्हिडिओ लावलेला आहे टीव्हीवर. कोण बघतंय व्हिडिओ?
समोर.
<laughs> प्रमुख पाहुणे.
सर्वांनी व्हिडिओला सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आता मी जरा निवांत बसून आपला आजचा व्हिडिओ आपण बघतोय. बघा
मस्त ना टीव्हीवर मोठं दिसतं ना.
फ्लॅट फ्लॅट बुक झालेला आहे, डिपॉझिट पेमेंट केलेलं आहे आणि आता थोड्याच दिवसांनी, दहा दिवसा पंधरा दिवसांनी आम्ही शिफ्टिंग करू आणि तुम्हाला सर्व रुटीन दाखवू.
हे बघ हुबू.
चला इकडे बघा, आमचे बटाटे फ्राय बनतात आहे इकडे. आमच्या बटाट्या फ्रायमध्ये एक टिप देतो, सुरुवातीला आम्ही लसूण टाकतो त्याच्यात. बटाट्या फ्रायमध्ये जर तेलाच्या अगोदर जे होतं ते लसूण होते, म्हणजे
हा, लसूण होतं. चांगला गोल्डन ब्राऊन झाला की बटाटे टाकायचे.
हां
आणि आधीच मसाला लावून घेत नाही मी, कारण की मग मसाले ना करपतात सगळे पॅनमध्ये.
बरोबर. मग आता हे थोडेसे तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर वरतून टाकायचे.
हो हो, जरा असे मऊसर होऊ द्यायचे, मग टाकायचे मसाला.
बघा लसूण दिसतं तुम्हाला. आणि इकडे भात बनवलेला आहे आणि इकडे डाळ दाखवा बघा.
डाळ.
आणि माझ्या सासूरवाडीचा मसाल्याचा डब्बा बघा.
<laughs> स्टीलचा आहे.
म्हणजे इकडे हे चालू आहे आणि बाहेर तारक मेहताचा शो चालू आहे बाहेर.
होय, आज तेच
ऑल टाइम फेवरेट, सर्वांच्या घरी चालणारा.
तारक मेहता का उलटा चष्मा.
येस. बघा सकाळी सकाळी किती छान वाटतं इकडे, मस्त वाटतं. ते कपडे सुकले का काजल? ते सुकायचे आहेत ना? कालचे कपडे धुतलेले आहेत, सुकायचेत. इकडे बघा, हे आमच्या सकाळचा नाश्ता, ह्याला म्हणतात मूग डालीची पेज. रत्नागिरी पण रत्नागिरीला पण आम्ही हीच पितो.